बैठक म्हणजे आमची पूर्व भागामध्ये एक अ, समन्वयक अ, बैठक अशी झाली नव्हती की काम करायची पद्धत कशी असायला पाहिजे, प्रत्येकाला एकत्र येऊन घराघरामध्ये कसं आपलं पत्रकं पोचली पाहिजे आणि आपली पंचसूत्री जे आमच्या वर- वरिष्ठ नेत्यांनी जे आमच्याकडे दिलेलं आहे ते जनतेपर्यंत पोचवायचं काम केलं पाहिजे. आणि या पूर्व भागामध्ये जे पण व्यथा आहे, पाण्याची व्यथा असेल, ट्रॅव्हलिंगची व्यथा असेल आणि जो आमच्या गावाचा प्रश्न असेल, विश- बऱ्याच गोष्टी असेल, इथे शिक्षणाचा प्रश्न असतो, तर बऱ्याच गोष्टींमध्ये इथे आता शेतीचं शेती राहिलेली नाहीये, तर आपल्या युवा पिढीला चांगलं काम हाताला मिळालं पाहिजे, त्यांना उद्योगधंदा करता आला पाहिजे. या टायमाला या भागामध्ये जी पण डेव्हलपमेंट होईल ते आमच्या भूमिपुत्राच्या लाभांची कशी करता येईल एवढं आम्ही प्रत्येक गावागावामध्ये कळवतोय आणि हे नेतृत्व देण्यासाठी सगळ्यांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे वसई पश्चिम पट्टा आहे, इथे सुद्धा जेवढं नागरीकरण झाले त्यांची पाण्याची व्यथा आहे, इलेक्ट्रिसिटीची व्यथा आहे, ट्रॅव्हलिंगची व्यथा आहे, आरोग्याची व्यथा आहे. तर जिथे आम्ही फिरतो ते आम्हाला सांगतात की बाबा हे आजपर्यंत कामं झाली नाही, ती तुमच्याकडनं होतील का? मला नक्कीच, कारण आता महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात राज्य येणार आहे आणि महाविकास आघाडी ही जनतेसाठी राज्य करतं, अं, स्वतःची हुकुमशाही करण्यासाठी ते करत नाहीत आणि जनतेची त्यांनी कदर केली जाते आणि विशेष म्हणजे संविधानचा तो मान राखला पाहिजे आणि संविधानाप्रमाणे कसा देश चालेल यांचं त्यांच्याकडे लक्ष असतं आणि ते त्यांचं कर्तव्य समजतात. त्याप्रमाणेच वसईमध्ये सुद्धा आता संविधानप्रमाणे एक हुकुमशाही न होता एक जनतेचं राज्य येण्यासाठी, एक रयतेचं जे राज्य येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि ते प्रयत्न आमच्या लोकांना ज्या आम्हाला ज्या आशा आहे ती त्यांची पुरी करू, एवढंच मी बोलू शकतो.
अ, एकंदरीत आता अवघे दहा दिवस राहिलेले आहेत मतदानासाठी. अ, या ठिकाणी कुठल्या वरिष्ठ नेत्यांच्या सभा लागणार आहेत, पुढच्या प्रचाराची दिशा कशी असणार?
नाही, आमचं आता अं, खरगे साहेब आणि सेनेचं कोण येईल ते सांगता येत नाही. अं, सोळा तारीख तारीखला वसईला आहे, पश्चिमला आहे. खरगे साहेबांचं जवळजवळ फिक्स झालेलं आहे, पण अजून सेनेतून कोण फिक्स नाही झालेलं, पण कोणतरी नक्कीच येईल आणि मार्गदर्शन होईल वसई.
कशा पद्धतीची प्रचाराची दिशा असेल?
प्रचाराची दिशा ही एकच गोष्ट आहे की जी वसईचं नागरिकत्व हक्क आहे माणसाला तो मिळत नाही.
जे त्यांना सुखसोयी पाहिजेत, जे आशा बाळगून ते मुंबईवरनं किंवा इतर भागामधनं लोक वसईमध्ये राहायला आलेले आहेत, त्यांना फार अडचणीची राहणं झालेलं आहे, त्यांच्या जीवनाची फार व्यथा झालेली आहे. ते आम्ही जेव्हा प्रचाराला फिरतो तेव्हा आम्हाला कळतं आणि त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही इतक्या वर्ष त्यांच्यात समन्वय करायला जातो, काही प्रोग्राम करतो, त्या टायमाला त्यांच्याकडनं कळलं जातं की वसईला हे परिवर्तनची गरज आहे आणि महाविकास आघाडीवरनं आम्हाला आशा आहे आणि महाविकास आघाडीचा जो पण उमेदवार दिला जाईल त्याच्यामध्ये बरीच जनता पाठीशी राहण्यासाठी आम्हाला कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं मनोबल आता वाढलेलं आहे.
आता काय विश्वास आहे तुम्हाला? आताचा विश्वास काय आहे? कशा पद्धतीने तुमचा विजयाचा विश्वास कसा आहे?
विश्वास आमचा एकशे एक टक्का आहे, कारण आम्ही जे जनतेमध्ये फिरतो आणि वसईचं भूमिपुत्र पण एकदम वन साईड आहे. जे पण नवीन नागरीकरण झालेलं आहे त्यांना पण वाटतं की इथे परिवर्तन व्हायला पाहिजे, कारण इथे का होतं, इतक्या वर्ष त्यांचं म्हणणं आहे, त्यांची व्यथा त्यांनी सांगितली की आम्हाला कधी असं दिसलं नाही की इकडचे नेते येऊन एक जनतेमध्ये कधी सभा घेतात आणि आम्ही त्यांच्याकडे व्यथा मांडू शकतो. जसे गणेश नाईक साहेब वगैरे तिकडे पूर्वी करायचे, तसे जनतेमध्ये एक सभा व्हायला पाहिजे होता, एक जनतेमध्ये त्यांचं मिलन व्हायला पाहिजे होतं. आणि ते मला तरी वाटतं की वसईमध्ये कधी झालेलं नाही, नाही कधी खासदारांनी केले, नाही कधी आमदारांनी केले. याची जाणीव जे लोक बाहेरचे आलेले आहेत तर त्या राज्यामध्ये जे काम करण्याची तिकडच्या नेत्याची पद्धत असते की बोला अरे या वसईमध्ये काय नाही असं दिसत आम्हाला की आम्ही आमचे प्रश्न कोणासमोर मांडायचे. आम्हाला शनिवार रविवार सुट्टी असते
आपला जो सामना आहे, मागच्या तीस वर्षापासून सहा वेळा आमदार असलेले हितेंद्र ठाकूरांशी आपला सामना आहे. हा सामना आपण कशा पद्धतीने खेळणार आहे आणि लोकांना कुठला ठोस असा निर्णय देणार?
ना, आम्ही सामना असं कोणाला मानत नाही, कारण जो जनतेचा आशीर्वाद असतो तो सामना झेलण्यासाठी फार लाभदायक असतो. आणि सामना करणं, कोण शक्तिवान आहे आणि कोण कमजोर आहे याचं गणित आम्ही करत नाही. आम्ही जनतेवर विश्वास ठेवतो, आमच्या कामावर विश्वास ठेवतो आणि महाविकास आघाडीचे आमचे जे जे नेते आहेत वरिष्ठ म्हणजे नाना पटोले साहेब असतील, आमचे उद्धवजी साहेब असतील, आमचे पवार साहेब असतील आणि जे पण वरिष्ठ नेते प्रत्येक पक्षामध्ये आहेत ते वसईवर फार लक्ष देऊन आहे की वसईला हे कुठेतरी एक चांगलं परिवर्तन झालं पाहिजे. आणि वसई ही मुंबईच्या जवळ असल्यामुळे, कारण तिकडचे शिवसैनिक इथे राहायला आले, तिथे काँग्रेसवाले राहायला आले, दुसऱ्या पक्षाचे इथे राहायला आले, ते बोलतात की बरोबर इथे परिवर्तनची लाटची फार गरज आहे आणि परिवर्तन हे त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मताने हे नक्कीच होणार आहे, तुम्हाला दिसून येईल.
हिंदी.